समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर भ्याड हल्ला केला. या हल्ल्यामध्ये आतापर्यंत सत्तावीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते आहे. पहलगाममध्ये पोलिसांच्या गणवेशामध्ये आलेल्या दहशतवाद्यांनी पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार केला. या हल्ल्यानंतर देशभरातून संताप व्यक्त केला जातोय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षाच्या नेत्या रुपाली ठोंबरे कुटुंबासह जम्मू काश्मीरमध्ये गेल्यात. पहलगाममधील हल्ल्यानंतर त्यांनी एक व्हिडिओ शेअर करत आम्ही सर्वजण सुरक्षित आहोत असल्याची माहिती दिली. तसेच त्यांनी तेथील परिस्थितीबाबत माहिती देत अडकलेल्या पर्यटकांना महाराष्ट्रात येण्याची तात्काळ सोय करावी अशी विनंती सरकारकडे केली आहे. रुपाली ठोंबरे यांनी सांगितले की मी माझ्या सर्व कुटुंबासह श्रीनगर जम्मू काश्मीरला फिरायला आलो होतो. आजचा हल्ला झाल्यानंतर इथले सर्वजण प्रचंड घाबरलेले आहेत. काही पर्यटक आजच आलेले आहेत, काही जणांचा परवा आणि त्यानंतरच्या फ्लाईट्स आहेत. त्यामुळे माझी महाराष्ट्र शासनाला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांना विनंती की इथे जे पर्यटक अडकून पडलेत त्यांना तात्काळ येण्यासाठी व्यवस्था करावी, कारण इथे प्रचंड घबराहट पसरली आहे. सर्व पर्यटक आपल्या लहान मुलांसोबत फिरायला आले होते. काल आम्हाला पहलगामला गेल्यानंतर असं कोणतंही वातावरण वाटलं नाही, परंतु आजची परिस्थिती ऐकून जेव्हा आम्ही गंडोलाला होतो तेव्हा आम्हाला तातडीने तिथला परिसर रिकामा करायला लावला. माझी शासनाला विनंती की येथे महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक येथील पर्यटक ऐंशी ते नव्वद टक्के ते इथे अडकून पडलेत, प्रचंड घाबरलेले आहेत. त्यांना तातडीनं सुरक्षितरित्या आपापल्या राज्यात नेण्यासाठीची विमानसेवा उपलब्ध करून द्यावी अशी विनंती यावेळी रुपाली ठोंबरे यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.